स्वराज्य पक्षाच्या वतीने हदगाव तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांना आर्थिक मदतीच्या मागणीसाठी बैलगाडी आक्रोश मोर्चा, सरकारला दिला इशारा. मागच्या आठवड्यात नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसाने धुमाकूळ घातला होता. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. नांदेड जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान झाले असून अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत देण्याच्या मागणीसाठी स्वराज्य पक्षाच्या वतीने आज हदगाव तहसील कार्यालयावर बैलगाडी आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. आर्थिक मदत द्या अन्यथा सरकारवर वळू सोडण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. मागच्या आठवड्यात नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसाने धुमाकूळ घातला होता. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. याचा सर्वाधिक फटका हा नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्याला बसला आहे. स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांनी या भागाची पाहणी केली होती, परंतु अद्याप शेतकऱ्यांना कुठलीच मदत मिळाली नाही. शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत मिळावी यासाठी स्वराज्य पक्ष आक्रमक झाला आहे.
सर्वजण
मागवा थोडं, मागवा दादा, मागवा दादा.
शेतकरी पुत्र आणि शेतकरी त्यांचे आई वडील किंवा आजोबा तरी असतील, गुंडमवार साहेब असतील, कांबळे साहेब असतील, PI पुरी साहेब असतील, त्यामुळे ते आलेत. त्यांचं सर्वप्रथम शेतकरी बांधवांच्या व आपले बांधवांचा मी मनस्वी स्वागत करतो. आणि त्यानंतर आमचे गुलाबाचे फुलं, आमचं हिरा सोनं देऊन आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत. ते स्वीकारावा एवढी विनंती आहे. हे आपण तहसीलदार साहेबांना हातात धरावं लाज वाटत असेल तर सोडून द्यावं. सोडा रे दोघांना सोडून द्या. जर आमच्या शेतकऱ्याचं सोनं तुम्हाला घरात लाज वाटत सोडून द्या. आम्हाला माहिती आहे तुम्ही शेतकरी पुत्र आहात, तुम्ही सोडणार नाही. तुम्ही ठरवा, हे शेतकऱ्याचं सोनं होतं, हे माती झाली, या मातीला कारणीभूत प्रशासन आहे आणि अधिकारी आणि मुख्यमंत्री, कृषी मंत्री सर्वजण आहेत. कारण असं होत असताना देखील तुमचे तलाठी आणि अधिकारी जात नाहीत तिथे. अनेक शेतकऱ्याच्या अनेक घरामध्ये पाणी घुसलं, त्याच्या घरातील 72 तासात सामुग्री.
अनुदान देणं गरजेचं आहे, परंतु आज 3 तारीख 2 तारीख 15 दिवस उलटले, सांगून अनुदान भेटलं नाही. त्यांना स्वराज्य पक्ष छत्रपतींच्या माध्यमातून आपण मदत दिली, त्यांचं घर चालते. 72 तास काला म्हणतात आणि PR Deshmukh साहेबांचा काला म्हणतात. इथं कमी तुम्ही पडलात. वैयक्तिक आमचा दोष कांबळे साहेबावर नाही, गुंडमोर साहेबावर नाही, दोन्ही शेतकरी दोष, परंतु आमचा रोष त्या खुर्चीला आहे. आमचा रोष मुख्यमंत्र्यांना, शिंदे साहेबांना नाही, फडणवीस साहेबांना नाही, त्या खुर्चीला आहे. हे सगळे निष्क्रिय ठरले. याला सत्तेतून ओढण्यासाठी स्वराज्य पर्याय आहे. अधिकाऱ्याला पाठीशी घालता स्थानिकचे लोकप्रतिनिधी. का झाले पंचनामा मार्लेगावचा? का झाले पंचनामा तुमच्या उंचाड्याचा? मार्लेगावमध्ये 15 लोकांचे घर उद्ध्वस्त झाले. तिथं अनुदान देताना आम्ही किती तुमचे तहसीलदार मौजूद होते. तुम्ही 72 तासात काय छक मारली, त्याचा आमचा रोष आहे. ते आमचं सोनं देतो तुम्हाला, या सोन्याचं तुम्ही घरून द्यायचं उकडून खा, काय तर येणाऱ्या 27 तारखेच्या पहिलं आमच्या शेतकऱ्याला मदत द्या, आमची विनंती आहे. आम्ही आता प्रामाणिकपणे शांततेत बैलगाडी मोर्चा काढला. आम्हाला कुठलाही उद्रेक करायचा नाही, हे आमच्या व्यथा आहेत.
3 तारखेला जे अतिवृष्टी नुकसान झालं होतं त्याचं निवेदन या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. जे काही शेती पिकाचे पंचनामे जवळपास आपले 70 ते 80% पंचनामे पूर्ण झाले. 2 ते 4 दिवसामध्ये पूर्ण पंचनामे अहवाल जाईल. घरामध्ये जे पाणी जाऊन जे नुकसान झालं होतं त्यांचं अन्नधान्याचं त्याचे सुद्धा सर्व पैसे चेक सुद्धा तयार होते. त्याच्यामध्ये आधार कार्ड, अकाउंट नंबर सर्वांकडून मिळत न मिळाल्यामुळं त्याला विलंब झाला असेल. इतर जे घरफड झालेले असेल आवश्यकता जवळपास आपले 700 ते 800 कुटुंबाचं आवश्यकता घरफड आले. 100 एक आपण घराचं पूर्णतः पडझड प्राथमिक आवाज दिला होता. इंजिनिअरकडून त्यांचं व्हॅल्युएशन ते सुद्धा 2-3 दिवसामध्ये मिळून जे आहे याच्यामध्ये होईल. कुठलंही ज्यांचं नुकसान झालेलं आहे, कुठल्याही अनुदानापासून कोणी वंचित राहणार नाही याची प्रशासन.
जे पक्ष हे शेतकऱ्यासाठी लढणार आहे. त्याचबरोबर लोकशाहीचा चौथा आधार म्हणून आपलं देखील काम होतं की जे प्रश्न विचारताय ते आमदाराला विचारायला पाहिजे होते की लोकप्रतिनिधी मोर्चा काढणं किती पद्धत योग्य आहे, पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की मी शेतकरी पुत्र आहे, अल्पउद्योजक शेतकरी आहे आणि छत्रपती संभाजीराजाचा कार्यकर्ता म्हणून सर्व शेतकऱ्यांचा लहाना भाऊ म्हणून मी मोर्चा काढला. का काढला तर 2 आणि 3 तारखेला स्वतः बांधावर जाऊन कमरेच्या पाण्यात जाऊन पाहणी केली आणि ज्याचे घर वाहून गेले, घरातले सामान वाहून गेले, तिथे देखील आमच्या पद्धतीने मदत केली आणि सर्व कार्यकर्त्यांनी त्याला हातभार लावला. जे आम्ही घरी खातो ते दिले, तर इथल्या लोकप्रतिनिधी कोणा दिले दाखवावं. लोकप्रतिनिधी छत्रपती येत आहेत, त्या छत्रपती गादीचा अपमान करायचा होता म्हणून 9 तारखेला मोर्चा. आमदाराला मोर्चा करायची गरज आहे का मला सांगा? तहसीलदार एजंट त्यांनी बोलल्यानंतर करू शकतात का? मोर्चा काढून एखाद्या कंपनीचा दबाव आणून काही मिळवायचा असेल, असू शकते म्हणून मोर्चा काढला असेल, तर हे शेतकरी बांधव नाही का ते जावं लागतील.
पाटील, पुढची भूमिका आपली काय असेल?
पुढची भूमिका सर्वप्रथम मी शेतकरी या नात्याने बोलतोय, कुठले मला राजकारण करायचं नाही. शेतकरी बांधवांनी आणि या मतदारसंघातील सर्व लोकांनी घराणेशाहीला आतापर्यंत सहारा दिलाय. तो येणाऱ्या काळात घराणेशाही नष्ट करून शेतकरी पुत्राला पुढे आणावं ही अपेक्षा पहिल्यांदा. टाकाला जाऊन तांब्याला कोणाला आम्ही नाही आहे.
एवढ्या मोर्चावर जर शेतकऱ्यांना पीक विमा किंवा नुकसान भरपाई नाही मिळाल्यास आपलं काय आहे?
दिनांक 25 तारखेपर्यंत शेतकऱ्यांना जर मदत नाही मिळाली, दिनांक 27 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर आग्रह असेल मोर्चा.